लागला ना. पुरंदरचा वेडाव होता का नाही चौथीला धडा? पुरंदरचा वेडाव काय होतं पुढे विसरून गेले माणसं. पुरंदरचा वेडा व तह होता का नाही धडा? किती किल्ले द्यावे लागले? तेवीस. किल्ले म्हणजे काय? एकरभर जमीन आहे का? किल्ले म्हणजे एकरभर जमीन आहे का आजची? अहो किल्ले म्हणजे जीव की प्राण आहे. एक एक किल्ला मिळवण्यासाठी कितीतरी मावळ्यांचं रक्त सांडावं लागलंय. पण शिवाजी महाराजांना ती तेवीस किल्ले देताना भरपूर वाईट वाटलं. तो शिवाजी महाराजांनी आत्महत्या केली असती. मग खचलो मी, माझं जीवन आता काय जगण्यात अर्थ आहे? अपयश का असते? अपयश ही यशाची पायरी असते. हा माणूस अपयशातूनच शिकतो. भजनाला नवीन आलेला पोरगा कोणी काही नकर बोललं की लगेच टाळ ठेवून पळून जातो घरला. मला काय करायचं आहे, मी कशा कसं असतंय, कोणी आईच्या पोटातून शिकून येत नाही. मृदंग, गायन, कीर्तन, पखवाज कोणी शिकून येत नाही, चुकत असतंय. कोणाचा बोल मागं पुढं होतो, कोणाचं टाळ मागं पुढं होतंय, चाल म्हणताना कोणाचं स्वरातून जाते, कधी चांगली येते. समजा एखादा जाणकार म्हणला तुझं चुकलं बरं का बाबा, चुकला असेल माफ करा, पुढच्या वेळेस दुरुस्त करतो. मला असं का म्हणला म्हणलं की लगेच निघून जातो. अपयश येणं हे यशाचं शिखरावर जाण्याचं एक मोठा रस्ता आहे. अपयश आलंच पाहिजे. म्हणून महाराज अपयश येत असतात. अपयश आलं म्हणून खचीकरण करून आत्महत्या करू नका, तुकोबाराय सांगतात. आणि काय असतं महाराज, काही गोष्टी प्रयत्न न करता सुद्धा मिळतात. तुम्ही असं समजू नका, प्रयत्न न करता मिळतात, प्रयत्न न करता. त्याचं काय कारण आहे महाराज? का झाड जाणे जे फुली, का मानस जाणे जे बोली, भोगी जाणे जे केले पूर्वजन्मीचे. आता एखादा असा असतो, नियमानं वागना, एकादशी करना, गळ्यात माळ नाही, सप्त्याला वर्गणी देना, सप्त्यात येईना, धाब्यावर गेल्याशिवाय राहीना, मग त्यानं हातात माती धरलं की सोनं होतंय. ऐका बरं का, त्याचं असं आहे, त्यानं म्हणलेलं होतंय, त्यानं बोर मारलं की पाणी लागतंय, त्यानं वाईट वागून त्याचं चांगलं होतंय. मग त्याच गावात एखादा माणूस असा असतो, गळ्यात माळ, रोज नियमानं गाथा ज्ञानेश्वरी वाचन, मारुतीला रोज पाणी घालणं, सगळं नियमानं आहे, पण त्याच्या वाट्याचं काही दुःखच जाईना. ह्याचा ह्याचा विचार काय असेल? माणसं म्हणता ना, म्हणता ना माय तुम्ही, आम्ही चांगलं वागून बी देवानं आमचं वाटोळं केलं माय म्हणून रडतात. लक्षात घ्या, देव कोणाचंच वाटोळं करणार, लक्षात घ्या, देव कोणाचंच वाटोळं करणार आणि देव कोणाचं चांगलं करणार. वाटोळं करणारं खातं वेगळं आहे.
ऐका आता, तुमचं वाटोळं करणारं खातं वेगळं आहे आणि तुमचं चांगलं करणारं खातं वेगळं आहे. त्याचं नाव आहे संचित प्रारब्ध. हा, तुम्ही जे केलंय तेच तुमच्या ताटात आलंय. आता ऐका बरं का, तुम्ही जे केलंय तेच तुमच्या ताटात येणार आहे, त्याच्यापेक्षा वेगळं येणार नाही. तुम्ही बँकेत पाचशे रुपये ठेवले आणि हजार रुपयाची अपेक्षा केली, बँकवाला देईल का हजार रुपये? पाचशेच देईल ना. किती देईल? पाचशेच देऊ शकतो, पाचशेच्या वर रुपये देऊ शकत नाही. तुम्ही जे केलंय तेच तुम्हाला भोगायला येणार आहे. केले कर्म झाले उपजले मेले.
तेची भोगाले ऐसे किती.
म्हणून महाराज दैव भाग्य ह्या ज्या गोष्टी असतात ना, ह्या मानाव्याच लागतात. जर मानणार गेलं तर माणसं आत्महत्या केल्याशिवाय राहणार. रोज माणसाच्या जीवनात अपयश आहे, रोज रोज रोज. आपण म्हणलेल्या सगळ्या गोष्टी खऱ्या होतात? हा, खऱ्या होतात? होत नाहीत महाराज. आपण म्हणलेल्या सगळ्या गोष्टी जर खऱ्या झाल्या असत्या तर तुम्ही कीर्तन ऐकायला आलेच नसते. विठ्ठला.